बघा मित्रांनो, मागचा प्रश्न आपण हस्तांदोलनाचा घेतलेला हँडशेकचा. आता आपण काय करू बरं का, एक कुस्त्यांचा फड आहे. कुस्त्यांचा फड म्हणजे महाराष्ट्रीयन पैलवान कुस्ती खेळतात. ओके, बघा त्या फडामध्ये एकूण कुस्त्या झाल्या एकवीस. ओके, किती झाल्या कुस्त्या? एकवीस कुस्त्या झालेल्या आहेत. तर प्रश्न असा आहे, मग पैलवान किती होते हा प्रश्न आहे. ओके, कुस्त्या किती झाल्या? एकवीस झालेल्या आहेत. पैलवानची संख्या काढायची आहे ना, त्यामध्ये परभणी पैलवान क्रमांक एकचा आहे बरं का. बघा एकवीस गुणिले दोन करा, किती येणार? बेचाळीस. बेचाळीस झाले संख्या. त्याच्या लगतची पुढची वर्गसंख्या घ्यायची बरं का. बेचाळीसची पुढची वर्गसंख्या कोणती आहे? एकोणपन्नास. ओके, एकोणपन्नासचा वर्गमूळ काढा सात. किती आहेत पैलवान? सात पैलवान असतील बरं का. ओके, बघा ते आपण टॅली करू बघू शकतो. सात गुणिले सहा भागिले दोन करा है ना, तीन सात एकवीस एकूण कुस्त्या झाल्या बरं का. कुस्त्या माहिती आहेत, पैलवानं काढायचे आहेत, पैलवान माहिती आहेत, कुस्त्या काढायच्या आहेत बरं का. समोर तुम्हाला एक क्वेश्चन दिलेला आहे, लगेच कमेंट करून उत्तर सांगा. आणि असे सगळे जे कूट प्रश्न असतात त्या दोन हजार चोवीसच्या पोलीस भरतीच्या प्रश्नामध्ये आहेत आणि सगळं आपण तो ॲपमध्ये डाउनलोड केलेला आहे, तो तुम्हाला उपलब्ध करून दिलेला आहे आणि सगळे सोल्युशन्स त्याचे उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. तो ॲप डाउनलोड करा, तुम्हाला असे क्वेश्चन्स आणि शॉर्टकट ट्रिक्स तुम्हाला त्यामध्ये मिळतील. Okay, best of luck.